नमस्कार, राजे अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मंडळी, येत्या काही दिवसांमध्ये गणेशोत्सव येतो आणि या गणेशोत्सवासोबत स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आणखीन एक उत्सव येतोय, ज्याची घोषणा 12 ऑगस्टच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झाली आणि त्याच्यानंतर वेगवेगळे GR police भरतीबद्दल यायला लागले. त्यातलाच एक 20 ऑगस्ट 2025 रोजी जाहीर झालेला जो GR आहे त्या GR बद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. या GR मध्ये एकंदरीत 5 महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल आपल्याला माहिती ही या व्हिडिओच्या माध्यमातून बघायची आहे. सर्वात पहिल्यांदा जर आपण पोलीस भरतीची तयारी करत असू किंवा पोलीस भरतीसाठी आपल्याला फॉर्म भरायची इच्छा असेल तर 3 महत्त्वाच्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये जर विद्यार्थी असेल मुलगा तर त्याची उंची 165 सेंटीमीटर किमान आहे का हे त्याने चेक करायचे. त्याचबरोबर तो 12वी पास आहे का आणि वयाची 18 वर्ष त्यानं पूर्ण केलेली आहे का, या 3 गोष्टी विद्यार्थ्यांनी बघायच्या. तर विद्यार्थिनी म्हणजे समजा मुली असतील तर त्यांनी उंची 155 सेंटीमीटर आहे का सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट बघायची. त्यानंतर त्या 12वी पास असणं आवश्यक आहे आणि त्याचबरोबर त्यांनी सुद्धा वयाची 18 वर्ष पूर्ण केलेली असणं आवश्यक आहे. तर मग मंडळी, या 20 ऑगस्ट 2025 चा जो GR आहे या GR मध्ये आपल्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आलेल्या आहेत, तर या 2025 मध्ये जी भरती होणार आहे जी कदाचित सप्टेंबरमध्ये चालू होण्याची शक्यता आहे, सप्टेंबरमध्ये फॉर्म भरले जातील, ऑक्टोबर नोव्हेंबरच्या आसपास त्यांची मैदानी परीक्षा होईल 50 मार्काची आणि त्यानंतर लेखी परीक्षा होईल. साधारणपणे डिसेंबर जानेवारीपर्यंत सरकारचा भरती पूर्ण करण्याचा प्रयत्न हा या GRच्या माध्यमातून दिसतोय, हे आपण सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं लक्षात घेतलं पाहिजे. आणि जर इथून पुढच्या 4-5 महिन्यामध्ये भरती होणार असतील तर हौशे नवशे गवशे जे कोण आहेत की जे पावसाळ्यातल्या बेडकासारखे पाऊस पडायला लागल्यानंतर भरतीची तयारी चालू करतात त्यांचे चान्स ऑलरेडी गेलेले आहेत आणि जे विद्यार्थी सिरियस आहेत त्यांचीच भरती होण्याची शक्यता ही बाकीच्यांपेक्षा जास्त आहे, हे इथं लक्षात ठेवायचं आहे. मग हा GR काय सांगतो आपल्याला, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या GR मधून आपल्याला कळते ते म्हणजे महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 या कालावधीत रिक्त झालेली तसेच 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत रिक्त होणाऱ्या पदांच्या भरती प्रक्रियेस मान्यता ही 12 ऑगस्ट 2025 च्या GR नुसार मिळालेली आहे. म्हणजे 1 जानेवारी 2024 ते 31 डिसेंबर 2024 आणि 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत जी काय महाराष्ट्र पोलीस दलातील आणि कारागृह पोलीस दलातील पद रिक्त होणार आहे त्या पदांच्या भरतीस मान्यता ही या 12 ऑगस्ट 2025 च्या GR नुसार मिळालेली आहे, असं आपल्याला 20 ऑगस्ट 2025 चा GR सांगतो. याच्या पुढची महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर या एकूण पदं किती असणार आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट आपल्या व्हिडिओमधली एकूण पदं किती असणार आहेत, तर ती इथं आपण बघतोय 15,631 पदं भरतीसाठी टोटल असणार आहेत. किती असणार आहेत पदं?
15,631. या पोलीस भरतीच्या पदांमध्ये पोलीस शिपाई या पदासाठी 12,399 पदं आहेत. त्याचबरोबर पोलीस शिपाई चालकसाठी 234 पदं आहेत. आता मगाशी तुम्हाला महत्वाची गोष्ट सांगताना पोलीस भरतीसाठी जो क्रायटेरिया आहे त्या गोष्टी सांगितल्याच, पण जर आपल्याला पोलीस चालकसाठी फॉर्म भरायचा असेल तर आपल्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स सुद्धा असणं गरजेचं आहे आणि ते नसेल तर आपल्याला फॉर्म भरता येणार नाही किंवा आपण त्या प्रक्रियेतून बाद ठरवले जाऊ शकतो. त्यामुळं तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स तुमचं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बँड्समन पदासाठी एकूण 25 पदांची नियुक्ती इथं रिक्त आहे. दुसरी महत्वाची गोष्ट बँड्समन पदांबद्दल मला सांगायला महत्वाची वाटते ती म्हणजे बँड्समन या पदांसाठी जर तुम्हाला अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला उंचीमध्ये सूट ही राज्य शासनाकडून मिळालेली आहे आणि त्याचबरोबर बँड्समनसाठी अर्ज भरताना 12वी पास ही अट नाहीये, तर तुम्ही 10वी पास जरी असाल तरी सुद्धा तुम्ही बँड्समन या पदासाठी फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर सशस्त्र पोलीस शिपाई म्हणजे SRPF साठी 2393 आणि कारागृह शिपाईसाठी 580 असे एकूण 15,631 पदांची भरती ही 2025 मध्ये नियोजित आहे आणि साधारणपर्यंत डिसेंबर पर्यंत या भरतीचा सगळा जो कार्यकाळ आहे तो पूर्ण होईल असा अंदाज हा वर्तवला जातो. ही झाली दुसरी महत्वाची गोष्ट. तिसरी महत्वाची गोष्ट आपल्याला बघायची ती म्हणजे OMR आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. OMR म्हणजे काय, तर जसे चौथी, पाचवी आणि सातवी, आठवी स्कॉलरशिपच्या परीक्षा होतात त्याच्यामध्ये आपल्याला उत्तरपत्रिकेवरती गोळे करायचे असतात, त्या OMR sheets या लेखी परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना मिळणार आहेत. म्हणजे ही परीक्षा ही TCS ज्या पद्धतीनं ऑनलाईन परीक्षा घेते त्या पद्धतीनं होणार नाही, जी पारंपरिक दृष्ट्या आपली पोलीस भरती चालत आलेली आहे की आधी मैदानी परीक्षा होते, त्याच्यानंतर लेखी परीक्षा होते आणि लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला OMR sheets दिले जातात, त्याचनुसार ही भरती घेतली जाणार आहे, हे सुद्धा विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचे. आणि पाचवी महत्वाची गोष्ट ती म्हणजे आता काय केलेलं आहे तर भरती प्रक्रियेसाठी यापूर्वीच्या पोलीस शिपाई भरतीप्रमाणेच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांकरता 450 रुपये ही फी घेण्यात येणार आहे, तर मागासवर्गीय उमेदवारांकरता ही फी 350 रुपये इतकी असणार आहे. ही महत्वाची गोष्ट विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायची. इतक्या स्पष्टपणे ह्या GR मधून आपल्याला माहिती सांगण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर इथं आपण बघतोय की हे GR यांची प्रत कुणाकुणाला मिळालेली आहे हे या GR मध्ये नमूद केलेलं आहे. आणि त्यानंतर आणखीन एका महत्वाच्या गोष्टीबद्दल याच व्हिडिओमध्ये मला सगळ्यांशी बोलायचंय. तारीख आपण बघतोय 22 ऑगस्ट 2025 रोजी हा GR किंवा हा शासन निर्णयाची प्रत आपल्यापर्यंत आलेली आहे आणि या निर्णयामध्ये काय म्हटलेलं आहे तर राज्य राखीव पोलीस बल गटामध्ये सशस्त्र पोलीस शिपाई व चालक पोलीस शिपाई हे दोन स्वतंत्र संवर्ग आहे.
राज्य राखीव पोलीस दलामध्ये शिपाई आणि चालक शिपाई हे दोन स्वतंत्र संवर्ग आहेत आणि त्यांच्या चालक पदांसाठी जी स्वतंत्र मंजूर केलेली पदं आहेत त्यांचे नियम अद्यापपर्यंत शासनमान्य झालेले नाही, त्यामुळं या पदांची भरती होत नाहीये. त्यामुळं सशस्त्र पोलीस शिपाई यांना चालकाचे कर्तव्य बजावावे लागते आणि सशस्त्र पोलीस शिपाईंची कमतरता किंवा तुटवडा हा जाणवत असतो. या समस्येवर मात करण्यासाठी सर्व समादेशक यांना याद्वारे निर्देश देण्यात येत आहे की सशस्त्र पोलीस शिपाई पदाची भरती करताना चालक पोलीस शिपाईची रिक्त पदे अंतर्भूत करावीत व त्याप्रमाणे रिक्त पदसंख्या निश्चित करावी. म्हणजे कदाचित ही जी आपण आता 15,631 पदं बघितली, ज्याच्यामध्ये आपण SRPF साठी सुद्धा वेगळी पदं बघितलेली होती, त्याच्यामध्ये SRPF चालकसाठी सुद्धा वेगळी पदं भरली जाण्याची शक्यता ही या GRच्या माध्यमातून निर्माण झालेली आहे. हे सुद्धा विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचे. आता पोलीस भरती होईपर्यंत आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळे व्हिडिओज घेऊन तुमच्यासोबत येणार आहोत. पुढचा आपला व्हिडिओ पोलीस भरतीसाठी लागणारे महत्त्वाचे जे डॉक्युमेंट्स आहेत, ज्यामुळं आपल्याला भरती प्रक्रियेतून जर ते डॉक्युमेंट नसेल तर बाद केलं जाऊ शकतं, त्या डॉक्युमेंटची सुद्धा एक व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येणार आहोत. तोपर्यंत तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते कमेंट्स बॉक्समध्ये विचारायला नक्की नक्की विचारा आणि आमचे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.